अगं धने, मी काल गावात गेलो होतो ना, एका स्कूटीवालीनं जोरात धक्का दिला माझ्या हाताला.
काय हो? हा, कसं काय?
कसं काय काय माहीत, जोरात धक्का दिला, हात लय दुखायला लागलाय.
मग हो, तिचा नंबर वगैरे काय घेतलाय का गाडी?
गाडीचा नंबर वगैरे नाही घेतला, पण स्कूटीवाली माझ्या नक्की ध्यानात आहे, एक नंबर.
मग
तिनं बूट, हो तिनं बूट घातला होता का नाही बूट, I I I I I काय बूट होता तिचा, अरे बाप रे बाप.
आपल्या इकडची ओळखीची होती का? हा.
आणि तिनं घड्याळ घातलं होतं का नाही घड्याळ, I I I I एवढं भारी घड्याळ, I I I I I.
हं.
आणि तिची लिपस्टिक अयो रेड कलरची, रेड रेड कलरची होती.
हा.
अरे बाप रे बाप, काय दिसत होती त्याच्यामध्ये, ए, एक नंबर. आणि तिच्या कानातलं का नाही कानातलं, अरे बाप रे बाप, कसलं ती झुमकन फिमकं, लय खतरनाक.
तिने तुम्हाला स्कूटीने धक्का दिला तर तुम्ही खाली पडला असता,
अगं पडलो पण तिच्याकडे लक्ष, अरा लय खतरनाक आहे.
तुम्हाला मार लागलाय. तुम्ही तिच्याशी भांडायचं सोडून, जाब विचारायचं सोडून तुम्ही तिचं निरीक्षण करत बसला होता.
अगं स्कूटी नाही निदान स्कूटीवाली तर ध्यानात राहिली ना. अरे बाप रे बाप.
काय बिंडोक माणूस आणि तुम्ही मला येऊन तिची स्तुती करताय.
अरे तुझी केस, I I I I I एकच नंबर.
साबणच फेकून मारला असता.
哎呦我的妈！
इकडे जायचं ध्यानात राहिला का तुम्हाला इकडे येऊन माझ्या?